आज आपण कुठं आणि आज आपल्याला जर मंत्री महोदयांनी चांगला त्या ठिकाणी निर्णय घेत आहेत की त्या ठिकाणी सीबीएसई पॅटर्न आणतो आपण नक्की सीबीएसई पॅटर्न आला पाहिजे परंतु दुसरी गोष्ट अशी आहे मंत्री महोदय की आज आमच्याकडे मायाड साखर कारखान्याचा मी चेअरमन आहे आमच्याकडे एखादा मेकॅनिकल इंजिनियर आला इंटरव्ह्यू द्यायला इंजिनियर झालेला मुलगा जर बँकेत काम करतोय मग आपली नेमकी शिक्षण संस्था शिक्षण व्यवस्था आपल्याला नेमकी कुठून सुधारावं लागेल आणि आपल्याला ह्या सगळ्या बेसिक गोष्टीवरती व्यवहारिक शिक्षण ज्ञान कसं आपल्याला आणता येईल ह्याच्यावरती आपण काम करावं मी आधी वेळ न घेता मला बोलण्याची संधी दिली त्यावर खरंच अध्यक्ष महोदयशेकां अल्पकालीन चर्चेमध्ये माननीय प्रसाद बंब यांनी जो प्रस्ताव आज शिक्षण संदर्भात चर्चेसाठी आणला त्याबद्दल मी प्रशांत बम यांचं अभिनंदन करतो आणि या विषयावरती इतकी चांगली चर्चा आज इतका वेळ झाला असताना सुद्धा सुरू आहे त्याबद्दल आपले आपन, सुद्धा अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय आपण इथे बसलेलो या सभागृहात आलेले आणि यशस्वी झालेले बहुतेक सगळे लोक जे आहेत एकतर ते जिल्हा परिषदा नगरपालिका किंवा महानगरपालिका मध्येच शिकलेले आहेत आणि त्या ठिकाणी शिक्षणाची गुणवत्ता होती कॉपी वगैरे काही नव्हतं परंतु अध्यक्ष महोदय आज आपण बघतो आहोत कॉपी हा सर्रास नियम झालेला आहे अनेक संस्था संस्थेचे चालक शिक्षक मुख्याध्यापक सार्वजनिकरित्या त्या शाळेमध्ये कॉपी कॉपी पुरवण्याचं काम करतात आणि आपल्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थी कॉपी करून पास करण्याकडे त्यांचा कल आहे शिक्षण व्यवस्थेचं इतकं अवमूल्यन यापूर्वी कधी झालेलं नव्हतं आणि म्हणून कॉपी मुक्त जो काही शिक्षण आहे ते आपण देण्यासाठी शिक्षण मंत्री महोदय माझी आपणास विनंती की या संदर्भात आपण निर्णायकपणानं पावलं उचलावेत प्रशांत बम साहेबांनी चर्चा करताना अनेक शिक्षकांच्या संदर्भात चर्चा केला त्यातलं काही गोष्टी सत्य जरी असलं तरी माझ्या मतदारसंघामध्ये बागुलखेड नावाचं गाव आहे त्यामध्ये भांदुर्गे नावाचा एक शिक्षक आहे त्या शिक्षकाने लसावी मसावी अपूर्णांक दशांक याच्या गुणाकार भागाकार एका क्षणात एक, एक विद्यार्थी नाही सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू शकतो अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देण्यासाठी जेव्हा तयारी करायला गेलो तेव्हा मी ज्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळेमध्ये शिकलो तिथला गणिताचा दर्जा अतिशय खालचा होता मला गणितच येत नव्हता आणि ची परीक्षा मी पासच होत नव्हतो म्हणून मी पुन्हा एकदा नव्यानं पहिली पासून ते दहावी पर्यंत गणिताची ती पुन्हा अभ्यास केला कोणाचं ट्रेनिंग घेतला आणि नंतर मला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास करावी लागली ग्रामीण भागातल्या मुलांना जर मोठं व्हायचं असेल चांगलं त्यांचे जर शिक्षणाची पाया मजबूत करायचं असेल तर त्यांचा गणित भूगोल आणि बाकी सगळ्या गोष्टी पक्क्या असल्या पाहिजे आज सीबीसीचं धोरण शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे मंत्री महोदय मला आपल्याला विनंती आहे सीबीएसईचा अभ्यासक्रम जरूर करा आपल्या ग्रामीण भागातले महाराष्ट्रातले मुलं युपीएससी एमपीएससी मध्ये जरूर पुढे जाऊ देत परंतु आपल्याकडे आज रोजी ती शिक्षकांची संख्या आहे का ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे का मराठी केलेलं तुमच्याकडे भाषांतर केलेली पुस्तक आहेत का जर ती नसेल तर इतका त्याचा अटकास करू नये दुसरा एकच मुद्दा मला सांगायचा आहे की दोन हजार एक मध्ये कायम युनानुदान तत्वाचं धोरण स्वीकारलं होतं परंतु शिक्षण हक्क कायद्याच्या अनुषंगानं दोन हजार नऊ मध्ये शालेय शिक्षण विभागामध्ये टप्प्या टप्प्यानं शाळेला अनुदान देण्याची पॉलिसी जाहीर केलेली आहे आज अनेक जे काही शाळा आहेत त्यांचे टप्पा अनुदान थांबलेलं आहे ते ताबडतोब रिलीज करण्यात यावं शिक्षण मंत्री महोदय आपण प्रयत्न करावेत दुसरं या अनुषंगाने अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझा एकच विनंती आहे की उच्च शिक्षण महाविद्यालयाला सुद्धा दोन हजार एक, दो एक चीच पॉलिसी होती ज्या प्रमाण शालेय शिक्षण विभागाचं टप्प्या टप्प्याला अनुदान आणण्याचं धोरण जाहीर झालं त्याचप्रमाणे उच्च शिक्षण विभागाचं सुद्धा टप्प्या टप्प्याला अनुदान देण्याचं धोरण महाराष्ट्र जाहीर करावं या संदर्भामध्ये उच्च शिक्षण संघटनेनं नागपूर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आहे आणि मान्य एक मिनिट सर सर मान्य जज साहेबांनी या संदर्भामध्ये शासन या संदर्भात निर्णय घेऊ शकतो अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे त्यामुळं माझी यान टप्या टप्या या निमित्तानं सभागृहाला आणि शासनाला विनंती आहे की कायम विनानुदान महाविद्यालयांना सुद्धा उच्च महाविद्यालयांना सुद्धा टप्प्या टप्प्यानं अनुदान देण्याबद्दलचा जो निर्णय तो घेण्यात यावा आज बुलेट ट्रेन असेल कोस्टल रोड असतील समृद्धी महामार्ग असेल यामध्ये आपण लाखो करोड रुपये खर्च करतो पण शिक्षणासारख्या व्यवस्थेमध्ये आपला प्रस्ताव वित्त विभागाला गेला तर त्यावर क्युरीवर क्युरी काढतात आणि म्हणून शिक्षणावर खर्च करण्याची शासनाची गरज आहे या संदर्भात शासनाने आपलं धोरण जाहीर करावं एक एकच मिनिट बोलू का याच बरोबर जी काही नेट सेट झालेली शिक्षक आहेत त्या शिक्षकांना नोकरी है, न, नोकरी नाहीये आणि कायम इराणुदान महाविद्यालय चालवायचे असतील तरी नेट सेटच पाहिजे कायम इराणुदान तत्वावरच्या महाविद्यालयांना अनुदान नसेल तर अशा नेट सेट झालेल्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना ते पगार देऊ शकत नाही म्हणून ही सुद्धा लक्षात घेण्याची गोष्ट आहे दुसरं असं अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना जी शिक्षण आणि फीज मिळते ती त्यांच्या खात्यात जाते विद्यार्थ्यांनी ती भरावी अशी अपेक्षा असते प्रत्यक्षात काय होतं ही विद्यार्थी मुळात त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळं जो काही त्यांच्याकडे जो काही शिक्षण शुल्काचा जमा होत ते स्वतः वापरतात आणि ते वर्गात येत नाही त्यामुळं याबद्दल सुद्धा सामाजिक शा, न्याय विभागानं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो धन्यवाद अध्यक्ष महोदय